नमस्कार, प्राईम पॉइंटमध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये बरंच काही घडतंय आणि जे काही घडतंय ते खरंच अनाकलनीय आहे. म्हणजे तुमच्या आमच्या डोक्याच्या बाहेर काहीतरी चाललंय असंच वाटत राहतं. बघा ना, आता म्हणजे 2 दिवसापूर्वी मी एक व्हिडिओ केला होता आणि त्यामध्ये मी असं म्हटलं होतं की राज्याच्या राजकारणामध्ये एक नवं समीकरण हे उदयाला येत आहे. अर्थात ते समीकरण म्हणजे राज ठाकरे, उद्धव ठाकरे, sharadpawar असे हे तिघं एकत्रित येण्याची शक्यता आहे आणि एक नवं समीकरण या राज्याला बघायला मिळेल. म्हणजे 2019 मध्ये जो प्रयोग झालेला होता महाविकास आघाडीचा, तसाच एक नवा प्रयोग हा 2025 मध्ये कदाचित आपल्याला बघायला मिळेल असा एक व्हिडिओ मी केलेला होता. पण आज एका बातमीमुळे मी पुन्हा एकदा बुचकळ्यात पडलो. राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या एका विधानामुळे आणि आज देवेंद्र फडणवीसांनी जे काही शरद पवारांचं तोंड भरून कौतुक केलेलं आहे त्यामुळे मी बुचकळ्यात पडलो की नेमकं चाललंय काय. म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी एका इंडियन एक्सप्रेस हिला एक मुलाखत दिली आणि त्या मुलाखतीमध्ये देवेंद्र फडणवीसांनी बोलताना शरद पवारांवर प्रचंड स्तुती सुमनं उधळलेली आहेत, त्यांचं खूप कौतुक केलेलं आहे. आता प्रश्न असा येतो की देवेंद्र फडणवीसांनी शरद पवारांचं कौतुक का केलं आणि मुळामध्ये देवेंद्र फडणवीसांनी कौतुक केलं? तुम्हाला आठवत असेल तर 2019 मध्ये याच देवेंद्र फडणवीसांनी असं म्हटलं होतं की शरद पवारांचं राजकारण आता संपलेलं आहे. आणि 2025 मध्ये जेव्हा आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुद्धा डोळ्यासमोर आहेत, तिकडे देशामध्ये बिहारची निवडणूक आहे, असं सगळं असताना या पार्श्वभूमीवर देवेंद्र फडणवीसांचं शरद पवारांचं कौतुक करणारं विधान हे बुचकळ्यात टाकणार आहे आणि विचार करायलाही लावणार आहे. त्यामुळे मी लगेचच आमचे जे काही सोर्स असतात त्यांच्याशी मी बोलण्याचा प्रयत्न केला. त्यांच्याकडनं काही मला फार समाधानकारक मिळालं नाही, म्हणून मी राजकीय जे काही आपले जवळचे कोणी असतील ओळखीचे नेते त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला. तेव्हा मला जी माहिती मिळाली ती अतिशय धक्कादायक माहिती आहे आणि तीच आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. थोडक्यात एवढंच की येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आधी म्हणजे पुढच्या 3 ते 4, 4.5 महिन्यामध्ये, 3 ते 3.5 महिन्यामध्ये राज्याच्या राजकारणात मोठा भूकंप, राजकीय भूकंप हा होऊ शकतो. तो नेमका काय असेल, तो का येऊ शकतो हेच तर आपण बघणार आहोत, हेच तर आपण शोधणार आहोत या व्हिडिओमधनं. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला. आणि हो, तुमचे देखील जर काही कमेंट्स असतील, तुमचं देखील याच्यावर काही म्हणणं असेल तर ते जवळ अगदी जरूर तुम्ही आमच्या कमेंट बॉक्समध्ये कळवा. तर मंडळी, मी तुम्हाला म्हटलं तसं की आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या या विधानामुळे माझं लक्ष विचलित झालं, लक्ष वेधलं गेलं, मी बुचकळ्यात पडलो. आता देवेंद्र फडणवीस नेमकं काय म्हणालेत? त्यांना त्या पत्रकारांनी असं विचारलं की तुम्हाला शरद पवारांच्या बाबतीत काय वाटतं? तेव्हा देवेंद्र फडणवीस म्हणाले की मला शरद पवारांचं खूप कौतुक वाटतं. एकतर शरद पवार सातत्याने काम करत असतात, विजय मिळो पराभव हो काही असू दे, शरद पवारांचं काम हे सातत्याने चालू राहतं. आणि तुम्ही बघा ना, म्हणजे प्रसंग कुठलाही असो, या राज्यामध्ये कुठलीही घटना घडली तर शरद पवार हे या वयामध्ये सुद्धा तिथे पोहोचलेले असतात. आणि त्याचाच संदर्भ घेत बहुतेक फडणवीस असं म्हणाले की काही जय पराजय काही होऊ देत, शरद पवार हे सातत्याने काम करतात, त्यांचं जे ते सातत्य आहे ते मला खूप आवडतं. आणि पुन्हा या वयामध्ये शरद पवार काम करतायत त्याचं मला खूप कौतुक वाटतं. आता देवेंद्र फडणवीसांनी शरद पवारांच्या बाबतीमध्ये एवढं कौतुक करणं, एवढं स्तुतीसुमन उधळणं, यामागे हे त्यांनी सहज तर नक्कीच बोललेले नसतील, यामागे बरंच काही दडलेलं आहे, ते शोधण्याचा मी प्रयत्न केला. त्याचबरोबर त्यांनी 2-3 विधानं सुद्धा केली. एक त्यांनी दोन्ही मुख्यमंत्र्यांच्या बाबतीमध्ये विधान केलं, ते म्हणजे ही दोन्ही उपमुख्यमंत्री जे आहेत अजितदादा आणि एकनाथ शिंदे, हे संवादामध्ये फारसे चांगले नाही आहेत असंही ते म्हणाले. आता या सगळ्या देवेंद्र फडणवीसांच्या विधानानंतर संजय राऊतांनी प्रचंड चिडचिड केलेली आहे. संजय राऊत यांना जेव्हा पत्रकारांनी विचारलं की आज चक्क देवेंद्र फडणवीसांनी पवारांचं कौतुक केलंय, म्हणजे आतापर्यंतचा सीन असा होता या राज्यामध्ये की संजय राऊत रोज सकाळी जेव्हा बोलायचे, एक काळ असा होता तेव्हा ते शरद पवारांचं कौतुक म्हणजे शरद पवारांचा विषय आला नाही असं संजय राऊतांच्या बाबतीत कधी झालंच नाही. संजय राऊतांच्या बोलण्यातनं शरद पवारांचा विषय पाहिजेच आणि कौतुकाचाच सगळा विषय असायचा. हे सगळं आपण बघितलेलं आहे आणि तेच संजय राऊत आज चिडले. ते मध्ये एकदा सुद्धा चिडले, तो संदर्भ आपला येईलच, पण आज ते प्रचंड चिडले आणि ते म्हणाले ठीक आहे, म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी हे कौतुक केलं, करायलाच पाहिजे. एकतर आज देशातले खूप ज्येष्ठ नेते आहेत, प्रचंड अनुभवी नेते आहेत म्हणजे शरद पवार, आणि त्यांचं काम आपल्या सगळ्यांना माहिती आहे, ते आपले मार्गदर्शक आहेत, आम्ही सुद्धा त्यांचं कौतुक करत असतो. पण आज देवेंद्र फडणवीसांनी कौतुक केलं, त्यांना बऱ्याच कालावधीनंतर ही उपरती झाली, ही चांगली गोष्ट आहे हे त्यांनी सांगितलं. आणि नंतर त्यांनी एक टोमणाही मारला. ते म्हणले की देवेंद्र फडणवीसांना दिल्लीतनं सांगण्यात आलं असेल, कारण दिल्लीतनं सांगण्यात आल्याशिवाय देवेंद्र फडणवीस असं शरद पवारांचं कौतुक करणार नाहीत, त्यामुळे त्यांनी हे कौतुक केलं असावं, असा टोला संजय राऊतांनी लगावला. त्यानंतर पुन्हा सुप्रिया सुळेंचा उल्लेख एका पत्रकारांनी केला. आता हे विधान आणि शरद पवारांचं कौतुक हे फार महत्वाचं आहे, म्हणून हा सगळा व्हिडिओचा आटापिटा घाट आपण घातलेला आहे. तर सुप्रिया सुळेंच्या बाबतीमध्ये एक प्रश्न काहीतरी एका पत्रकारांनी उपस्थित केला. तो म्हणला, तुम्ही सातत्याने, संजय राऊत म्हणले, तुम्ही सातत्याने सुप्रिया सुळेंचं नाव घेताय, काय आहे म्हणे, काही लोकांना खूप तहान लागलेली आहे तिकडे जायची, पण म्हणून कुणी गटाराचं पाणी पित नाही ना, किंवा पिऊ नाही, असं संजय राऊत म्हणाले. म्हणजे बघा, सुप्रिया सुळेंच्या विषयावर संजय राऊत काय म्हणाले की अनेकांना तहान लागलेली आहे, पण तहान लागली म्हणून काही गटाराचं पाणी प्यायचं नाही. पण आता काय आहे म्हणे की यांच्या संस्था आहेत, यांच्या शैक्षणिक संस्था आहेत, यांची साखर संकुलं आहेत, यांचे ऊसाचे कारखाने आहेत, त्यामुळे यांना ते सगळं टिकवायचं आहे आणि म्हणून त्यांची ही सगळी धावपळ चालू आहे, त्यामुळे त्यांना ती तहान लागलेली आहे, असं संजय राऊत म्हणाले. आता संजय राऊत एवढे का चिडलेत, ते अस्वस्थ का झालेत, हेच कारण आता मी तुम्हाला सांगणार आहे, कारण जी माहिती मला मिळाली ती अत्यंत धक्कादायक आहे. आता गंमत अशी आहे की आपण लोकसभेमध्ये जर बघितलं तर शरद पवार हे भाजपाच्या विरोधामध्ये किंवा एनडीएच्या विरोधात आपण म्हणूयात अत्यंत आक्रमक पद्धतीनं त्यांनी लोकसभेची निवडणूक लढवलेली आहे आणि त्यामुळे राज्यातला जो काही सीन आहे तो आपल्या सगळ्यांना माहिती आहे. राज्यामध्ये भाजपला ज्या पद्धतीचं अपेक्षित यश पाहिजे होतं तसं मिळालं नाही, कारण लोकसभेला राज्यामध्ये महाविकास आघाडीने आणि त्यात शरद पवारांनी अत्यंत आक्रमकतेने काम केलेलं होतं. पण लोकसभेनंतर विधानसभेची निवडणूक झाली आणि विधानसभेच्या निवडणुकीचा निकाल काय लागला तो आपल्याला माहिती आहे. पण त्यानंतर मात्र हळूहळू शरद पवारांची राजकारणाची जी दिशा आहे ती बदलत गेली. बदलत गेली म्हणजे त्यांचा नरेंद्र मोदींच्या बद्दलचा, नरेंद्र मोदीच्या सरकारच्या बद्दलचा सगळा सूर जो आहे तो हळूहळू पालटायला लागला आणि तो narendramodi सरकारच्या बाजूनी झुकतोय किंवा सकारात्मक होतोय असं आपल्याला बघायला मिळत आहे. म्हणजे अगदी त्याची जर काही उदाहरणं द्यायची झाली तर वक्फ बोर्डाचा विषय जेव्हा आला तेव्हा राष्ट्रवादी शरद पवार गटाची भूमिका ही तटस्थ राहिली. म्हणजे मतदानाच्या वेळेला शरद पवार गटाकडनं कोणीही उपस्थित नव्हतं. विरोधामध्ये जेव्हा UPAने विरोधामध्ये मतदान केलं तेव्हा कोणी उपस्थित नव्हतं. म्हणजे ती एक भूमिका आपल्याला बघायला मिळेल. ऑपरेशन सिंदूर जे आताच्या काळामध्ये झालं त्या बाबतीतही शरद पवारांनी आपल्या जवानांचं कौतुक केलं. पाकिस्तानच्या बाबतीमध्ये हे उत्तर देणं अपेक्षित होतं असंही. म्हणजे जेव्हा राहुल गांधी असतील, संजय राऊत असतील, शिवसेना उबाठा गट असेल, हा जेव्हा ऑपरेशन सिंदूरबद्दल अनेक प्रश्न उपस्थित करत होते तेव्हा शरद पवार हे आपल्या सगळ्या सैन्याचं कौतुक करत होते आणि ज्या पद्धतीने आपण पाकिस्तानला धडा शिकवला याचंही शरद पवारांनी समर्थन केलेलं आहे. एवढंच नाही तर राहुल गांधी असतील, इव्हन संजय राऊत किंवा शिवसेना उबाठा, सर्वपक्षीय अधिवेशनाची ते मागणी करत होते की नेमकं आपण सीजफायर का केलं, याच्यामध्ये अमेरिकेची भूमिका का महत्वाची वाटली आपल्याला, आपल्याला अतिरेकी का सापडले नाही, ज्या 7 अतिरेक्यांनी पहलगामवर दहशतवादी हल्ला केला ते अजून का सापडले नाहीत, अशी काही उत्तरं आम्हाला हवी आहेत आणि त्यासाठी सर्वपक्षीय अधिवेशन तुम्ही घ्या अशी मागणी जोर धरली. पण शरद पवारांच्या एका विधानामुळे, एका वाक्यामुळे तो सगळा जोरच ओसरून गेला. शरद पवार म्हणाले की ही काही अशी लगेच घाई करण्यासारखी आत्ताची परिस्थिती नाही आहे, असं लगेच काही पक्षीय अधिवेशन, सर्वपक्षीय अधिवेशन बोलवण्याची गरज नाही आहे. एक 3-4 लोकांना त्यांनी बोलवावं आणि जे काही असेल ते उत्तर द्यावं, पण सर्वपक्षीय अधिवेशनाची आत्ताच्या काळामध्ये गरज नाही, कारण आत्ताचाच सगळा काळ जो आहे तो तणावाचा आहे. म्हणजे बघा, इथं सुद्धा मोदी सरकारच्या बाजूने शरद पवार गेल्याचं आपल्याला बघायला मिळतं. आता दुसरी जर गोष्ट आपण बघितली तर महत्वाची म्हणजे कायम तुम्ही बघा, राहुल गांधी असतील, संजय राऊत असतील किंवा उद्धव ठाकरे असतील, हे अदानींच्या विरोधामध्ये सातत्याने बोलतात. पण अदानींचे आणि शरद पवारांचे संबंध आपल्याला माहिती आहेत. त्याचबरोबर अदानींच्या विरोधामध्ये कधीही शरद पवार बोललेले नाहीत. उलट पक्षी जेव्हा केव्हा राहुल गांधी अदानींच्या बाबतीमध्ये उलट बोलतील तेव्हा तेव्हा अदानींची आणि शरद पवारांची भेट झाल्याचंच तुम्हाला बघायला मिळेल. म्हणजे तो काळ फार नाही आहे. आज विधान आलं असेल राहुल गांधींचं किंवा संजय राऊतांचं किंवा उद्धव ठाकरेंचं, तर त्याच्या अवघ्या पुढच्या काही दिवसांमध्ये अदानींनी शरद पवारांची भेट घेतली किंवा शरद पवारांनी अदानींची भेट घेतली हेच आपल्याला बघायला मिळालेलं आहे. म्हणजे या सगळ्या भूमिका, त्यातून आत्ता सुप्रिया सुळे या परदेश दौऱ्यावर सुद्धा गेलेल्या आहेत की एक शिष्टमंडळ जे पाठवण्यात आलं सरकारकडनं की पाकिस्तानची भूमिका कशी राहिलेली आहे, पाकिस्तान कसं खोटारडं आहे, पाकिस्तान दहशतवाद्याला कसं पोचतं आहे आणि भारताने जी कारवाई केली ती कशी योग्य केली, हा जो सगळा मेसेज हा जगभरामध्ये द्यायचा होता, त्यासाठी जे शिष्टमंडळ गेली, 7 शिष्टमंडळ होती, त्याच्यामध्ये एकाचं नेतृत्व सुप्रिया सुळे करत होत्या आणि त्या दरम्यान सुप्रिया सुळेंनी सुद्धा मोदींच्या कामाचं कौतुक केलेलं आहे. आता हे सगळे डॉट्स जेव्हा आपण जोडतो तेव्हा मग मधल्या काळामध्ये शरद पवारांनी एक जे विधान केलं होतं की आता सत्तेबरोबर राहायचं की विरोधात बसायचं हे सुप्रियाने ठरवायचं आहे. आणि त्यांच्या या वाक्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये चर्चांना उधाण आलं होतं. अनेकांना अनेक प्रश्न पडले होते की आता नेमकं शरद पवारांची भूमिका काय. हे सगळं आपल्याला त्या निमित्ताने आठवतं आणि मग हे सगळं घेऊन आज देवेंद्र फडणवीसांनी जे काही विधान केलेलं आहे या विधानामधनं मग आपल्याला अर्थ शोधायचे असतात. आणि म्हणून मी तुम्हाला म्हटलं की अहो 2च दिवसापूर्वी जी माहिती माझ्यापर्यंत आली ती मी तुम्हाला शेअर केली की एक नवं समीकरण राज्यामध्ये येत आहे. असं असताना आता हे नवीनच कलाटणी काहीतरी मिळतीये, नवीनच गोष्टी घडतायत, म्हणजे जुन्याच गोष्टी पुन्हा जुळतायत, असं काहीतरी होत आहे. हे सगळं त्या दृष्टीनं आपल्याला बघायला लागतं. आणि म्हणून संजय राऊत, कारण संजय राऊतांना या सगळ्या गोष्टींची निश्चित कल्पना आलेली असणार आहे आणि म्हणून संजय राऊत हे चिडलेले आपल्याला बघायला मिळत आहे. संजय राऊत आजच शरद पवारांवर चिडलेत असं नाही आहे. संजय राऊत जेव्हा अजित पवार आणि शरद पवार यांच्या भेटीगाठी वाढल्या तेव्हाही संजय राऊत शरद पवारांवर चिडले. तेव्हा ते असंही म्हणाले की यांच्या इन्स्टिट्यूट आहेत, यांची संस्था आहेत, यांच्या शैक्षणिक संस्था आहेत, यांचे साखर कारखाने आहेत आणि याचं निमित्त यांना मिळतं आणि मग यांच्या भेटीगाठी होतात. आमच्याकडे तसं नाही आहे, म्हणून आम्ही कुणाला भेटत नाही, आम्ही कुणाकडे जात नाही, कुणाला आमच्याकडे बोलवत नाही, आमच्या ज्या पोटात आहे ते आमच्या ओठात आहे, असं संजय राऊत त्यावेळेला बोलले होते. अजून एक प्रसंग मी तुम्हाला सांगतो, संजय राऊत कधी चिडले होते तुम्हाला आठवत असेल. महादजी शिंदेंचा त्यांच्या नावाने जो पुरस्कार एकनाथ शिंदेंना, माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना महादजी शिंदे हा पुरस्कार जेव्हा शरद पवारांच्या हस्ते देण्यात आला तेव्हा तर संजय राऊतांची प्रचंड चिडचिड झालेली होती आणि ती योग्यही होती, त्याच्यावर बरीच चर्चाही झाली. मी असे एक 3-4 प्रसंगही हेही मी तुमच्या समोर मुद्दामून ठेवलेले आहे. आता जे मी तुम्हाला सांगणार आहे, जे मी सुरुवातीला म्हटलं की राज्याच्या राजकारणामध्ये येत्या 3 ते 3.5-4 महिन्यामध्ये एक मोठा महाभूकंप होण्याची शक्यता आहे, ती का आहे हे तुम्हाला सांगतो. म्हणजे जी मला माहिती मिळाली ती माहिती अशी आहे की सध्या शरद पवारांकडे जे काही आमदार आहेत, खासदार आहेत, त्याच्यामधला जो निम्मा गट आहे, या गटाचं प्रेशर शरद पवारांना असं आहे की आपण आता सत्तेबरोबर गेलं पाहिजे. आता ते प्रेशर वाढू लागलेलं आहे. आता सुप्रिया सुळेंचा सुद्धा जो काही याच्या आधीचा विरोध होता सत्तेबरोबर जाण्याचा किंवा मोदी सरकारच्या बाबतीमध्ये किंवा भाजपच्या बाबतीमध्ये, तो आता मावळताना आपल्याला बघायला मिळतोय. आता हे जे शरद पवारांचे जे काही सगळे वरिष्ठ नेते आहेत, या नेत्यांनी शरद पवारांना हे प्रेशर आणलेलं आहे की आता साहेब जो काही निर्णय घ्यायचा आहे तो आता आपल्याला घ्यावा लागेल, ते सुद्धा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या आधी हा निर्णय आपल्याला घ्यायचा आहे. तुम्ही काय असेल तो निर्णय घ्या, जर तुमचा निर्णय नसेल तर मग आम्हाला आमचे निर्णय घ्यावे लागणार आहेत, असं या वरिष्ठ नेते मंडळींनी शरद पवारांना सांगितलं आहे. आणि त्यामुळे आता शरद पवारांची पावलं, सुप्रियाताईंची पावलं, अगदी रोहित पवारांची देखील विधानं जर तुम्ही अलीकडच्या काळात बघितली असतील तर ती भाजपसाठी सकारात्मक विधानच आपल्याला बघायला मिळत आहेत. त्यामुळे आता ही पावलं तशा दिशेने पडतायत का? कारण आता याच नेत्यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आधीच आपण NDA मध्ये सामील होऊ असं सांगितलेलं आहे. आणि म्हणून येणाऱ्या 3 ते 4 महिन्यामध्ये या राज्यामध्ये आता महाभूकंप होणार की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. कदाचित मी अजून 100% म्हणत नाही, कारण ही काही बातमी अशी 100% खरी म्हणता येणार नाही, पण आपल्याला जिथनं माहिती मिळाली आहे ती राजकीय एका नेत्याकडूनच मिळालेली आहे आणि म्हणून मी ही बातमी तुमच्याशी शेअर केली आहे. पण हे बघा, दोन समीकरणं, एक समीकरण आपण बघितलं उद्धव ठाकरे, राज ठाकरे, शरद पवार, पण आता हे समीकरण मागे पडतंय आणि आता एक नवं समीकरण म्हणजे शरद पवार गट हा सत्तेमध्ये सामील होईल, केंद्रामध्ये UPA मध्ये सामील होईल अशी शक्यता दाट आहे. आणि याच पार्श्वभूमीवर देवेंद्र फडणवीसांचं हे विधान आपल्याला बघावं लागतं. आता याचं कारण असं आहे, हे सुद्धा या निवडणुकांच्या आधी का, तर आता बिहारच्या अनेक 2-3 राज्यांच्या निवडणुका आहेत, त्यामुळे त्यावेळेला नरेंद्र मोदींना हा संदेश त्या राज्यांना द्यायचा आहे की UPA आता राहिलेली नाहीये, ती फुटली आहे आणि NDA मध्ये शरद पवार हे आमच्या बरोबर आलेले आहेत हे त्यांना दाखवायचं आहे. आणि म्हणूनच ही घाई आता याच्या पुढच्या काळात होऊ शकते आणि कदाचित पुढच्या काळात sharadpawar आणि त्यांचा गट हा सत्तेमध्ये सामील झालेला आपल्याला बघायला मिळू शकतो. आता मग ज्या पुढच्या चर्चा आहेत त्या तर साहजिकच आल्या, ते म्हणजे सुप्रिया सुळेंना एखादं मंत्रीपद निश्चित दिलं जाईल, त्यांचं जे काही राजकीय पुनर्वसन आहे ते चांगल्या पद्धतीने केलं जाईल आणि मग जे शरद पवारांच्या आतापर्यंत जे मनात होतं ते निश्चित होईल. त्यामुळे देवेंद्र फडणवीसांनी हे विधान आत्ताच्या परिस्थितीमध्ये, आत्ताच्या कॉन्टेस्टमध्ये उगीचच केलेलं नाही. काहीतरी घडतंय, पडद्यामागे जोरात काहीतरी बरंच काही घडतंय आणि ते वेगाने घडतंय. जर काही खरंच घडत असेल तर आपल्या समोर आता पुढच्या 3 ते 3.5 महिन्याच्या कालावधीमध्ये हे सगळं चित्र आपल्याला स्पष्ट होणार आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल Subscribe करायला विसरू नका.